अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा आमचं नियोजन ठरलेलं आहे आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आणि आमचे जे मतदार जे आहे सावंगी नायगाव वाडी लालबटी तांडा गौंदरी तांडा जोगवाडा चिम्मनपीर चित्ता तांडा चारोळी इकडे पळशी माहुली पिसादेवी पोखरी मांडगी हे जेवढे आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये गावं येतात गावामधनं जे आमचे मतदार आहे राष्ट्रवादीचे त्यांचा आम्हाला भरपूर असा प्रतिसाद भेटू लागला आणि त्यांना आतापर्यंत इकडं हे जे भाजपवाले आणि काँग्रेसवाले यांनी इकडचा राष्ट्रवादीचा उदय होऊ होता दिला त्यांचा आवाज दबलेला होता आतापर्यंत त्यांचा पूर्ण आवाज आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून ते आमच्यासोबत आवाजासोबत आम्ही मतासोबत आमच्यासोबत येणार आहे आमचे जे विकास काम आहे एका लेखाजोपा आहे आमचा पक्षाचा ते तर आम्ही आता आमच्या सूचकामध्ये मतदारापर्यंत पोहोचणार आणि जे काय थांबलेले काम आहे आमचे जे काय नळाचे असतील किंवा हो, पाण्याचा प्रश्न असेल तो आम्ही पूर्णपणे आमच्या माध्यमातून जे थांबलेले रस्ते रस्त्यामध्ये जे काही अडथळे विवाह झालेले ते आम्ही जिल्हा परिषदेच्या गटातून समोर करणारच आहे त्याच्या माध्यमातून मी पण आमच्या चा, आईच्या माझ्या आई जेव्हा वेगानं उभी आहे सांगी गाणातून ओमुनबाई गुंजाळे यांच्या यांच्या प्रयत्नातून आम्ही सर्व काही कामं मार्गी लावणार आहोत काय वाटतं बरं तुम्हाला कोणत्या कोणत्या समस्या आमच्याकडे तर जास्त आमच्या घरगुतीचे जे बरेचसे महिल मंडळाचे काम थांबलेले आहे घरकुन आल्या योजना ते आमच्या अगोदर लोकांनी ते देऊ दिल्या नाही खाऊ टाकलं तिकडे जास्त आम्हाला महिलांचे मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे सर्वात पहिले आम्ही प्राधान्य देणार पिण्याच पाण्याचं आमचं सगळ्यात जास्त आम्हाला जे आम्ही मी ग्रामपाथी सध्या सदस्य असल्यामुळे सर्वात जास्त प्रॉब्लेम येतो महिलांचा की पाण्यासाठीच बस आम्हाला Love... जिल्हा परिषद सावगी गाणा प्लॅटातून उमेदवारी घेतलेली आहे मी पूर्वी काँग्रेसचा कार्यकर्ता होतो आणि एकनिष्ठ कार्यकर्ता होतो कुठेतरी मी आणि माझ्या माझ्या सोबत सहकार्य थोडे खाली करायला माझ्यासोबत सोबत सहकार्य होते वरुण भैया पात्रीकर शेजूर साहेब त्याच्यानंतर मस्के साहेब या आम्ही जुने कार्यकर्ते साहेबांचे आणि याचं झालं असं की आमच्या युवा भाऊला कुठंच विचार केला नाही साहेबांनी आणि कुठेतरी तरी आम्हाला शंका येते तर इथं काँग्रेसला पाळण्यासाठी हे उमेदवार दिलेले कशासाठी दिलेले आज सध्या रोजी जे उमेदवार दिलेले ह्या लोकांचे बॅकग्राऊंड ते मधून आलेले लोक त्यांना साहेबांनी पुढाकार दिला ठीक आहे जे असेल ते असेल पण आज आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमच्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि यावेळेस राष्ट्रवादी आपल्या गणात गटात राष्ट्रवादीच विजय होणार तुम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते होते वरुण भैया असं तुम्ही असं आंदोलन केलं होतं कल्याण काळे काय मागणी झाली नेमकं मागणी हेच जो, हेच होती साहेबांना व आम्ही जुने कार्यकर्ते आणि युवा चेहर आहे तुमच्या पक्षाचे आम्हाला कुठेतरी पुढे पाठवा आमच्या गटात गणात आम्हाला चेहरे द्या पण साहेबांनी आता ते साहेबांना माहीत साहेबांनी काय निर्णय घेतले कसे घेतले आता आम्ही साहेबांना खूप प्रयत्न केलं आमचे जे सोर्स होते सगळे साहेबांकडे सोर्स लावले तेव्हा आम्हाला तिकीट द्या वरुण भाईयाने आमच्याहून जास्त मेहनत घेतली त्याच्यानंतर शेजो साहेबांनी आमच्याहून म्हणजे आम्ही असे कार्यकर्ते होते का आम्हाला कशाचीच गरज नव्हती साहेब उभे राहिले म्हणजे आम्ही म्हणजे असं गटात तटात नाल्या खोल्यात फिरून कामं करायचो सोबत असं अन्याय केलं आज आम्ही राष्ट्रवादीसोबत आलो आणि साहेबांनी जे लोक दिलेले साहेबांनी विचार करायला पाहिजे होतं की आपण काय देतोय आज आम्ही युवा चेहरे ग्रामपंचायत मध्ये मी में में मेंबर होतो पाच वर्षात मी एक कोटी रुपयाचे काम केले गावात एक मेंबर असताना मी में एक कोटी रुपयाचे में में काम करू शकतो जिल्हा मी परिषद निवडून गेल्यावर नायगाव झालं नायगाव मध्ये आमचं काहीच कामं झालेलं नाही सध्या तिथे गल्ले नाही डेनेज लाईन नाही नायगावचं सगळ्यात पहिल्या अगोदर आम्ही नायगावचं काम चालू करू कारण आमच्या गावात आम्ही एवढ्या सुविधा केलेल्या आहे आम्हाला गावात काम करायची एवढी गरज नाही आम्ही सुरुवात नायगाव पासून करू तो आपल्या पूर्ण जणात आणि इकडे पळशी पासून चालू करू इकडे पूर्ण मावली पर्यंत जनतेला एवढंच आव्हान आहे माझ्यासोबत सर्व जातीचा समाज आहे आणि माझा बॅकग्राऊंड चेक करा आपले नातेवाईक लोकांना फोन करा विचारा तर राष्ट्रवादीचा दोन्ही कॅन्डिडेट आमचा पळशीचा तिसरा कॅन्डिडेट हे तिन्ही लोक कशी चेहरे आम्ही तिन्ही युवा चेहरे आता यांची आई आहे आमचे यांची आई आमची आई आहे आणि काम करणारा आमचा संजीव भाऊ संजू भाऊ पाच वर्ष ग्रामपंचायत मेंबर होता संजू भाईच्या माध्यमातून बी आमच्या गावात भरपूर काम झालेले माझ्या माध्यमातून झालेले आमच्या गावातली बॉडी आणि आमच्या गावात खेळीमेळीचं राजकारण होत आज माझ्यासाठी माझं गाव पूर्ण एकजुटलेला आहे पूर्ण समाज माझ्यासोबत आहे तर कुठेतरी आपल्या गटातल्या लोकांनी विचार करायला पाहिजे हा गाव माझ्यासाठी एकत्र होतोय इथं कोणताच पक्ष असं नाही इथं सगळ्या पक्षांचे लोक आज राष्ट्रवादी सोबत आलेले आहेत त्यांनी त्यांचे पक्ष बाजूला ठेवले आणि आज राष्ट्रवादी सोबत काम करत आहेत याच्यामुळे जेव्हा आमच्या गावातला उमेदवार आहे आणि आमच्या युवा चेहरा आहे आणि जे पण उमेदवार नवीन आलेले आहेत तर ते त्यांच्या ती कॅपॅसिटी नसन किंवा काय आहे ते त्यांचं माहीत पण आमच्यात ते आहे आम्ही करून दाखवू को आणि राष्ट्रवादी सोबत राहून गावकऱ्यांचं जेवढं होईल तेवढा फायदा करू त्याच्यानंतर गाणातलं करू गटातलं करू माझं नाव समीर सय्यद आहे मी ग्रामपंचायत मेंबर आहे सर